नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक 11/6/2025 सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. कांदा मार्केटमध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 125 गाडी, किमान दर 600 रुपये, कमाल दर 2600 रुपये, सरासरी दर 1500 ते 1600 रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 19,513 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सरासरी दर 1600 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, कांदा मार्केटमध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.